सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kitchen lab. उन्हाळा म्हटलं की भरपूर आपण वर्षभरासाठी साठवून ठेवतो, तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. धने जिरे पावडर आहे, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीने आहे. तुमच्याकडे समजा मसाला नसेल अवेलेबल तेव्हा पण तुम्ही यूज करू शकता किंवा सॅलेडवरही करू शकता. आता मी धणे कमी प्रमाणात करून दाखवते तुम्हाला. धणे मी 100 ग्रॅम घेतलेले आहे, त्याला व्यवस्थित सिमवर शेकून घेते आधी. आणि तुम्ही घरीच मिक्सरवर छान करू शकता. याच्यामध्ये मी साधं जिरं नाही, शहा जिरं घेतलेलं आहे, ते 20 ग्रॅम आहे, 20 ग्रॅम आहे. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून हळूहळू शेकते आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि याचं मी 1 किलोचं प्रमाण तुम्हाला परफेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही त्याच्यातनं बघून घ्या, कारण मला कमी प्रमाणात आता करायचं होतं, माझं ऑलरेडी झालेलं आहे, पण तुम्हा लोकांना दाखवायसाठी म्हणून मी एवढं प्रमाण घेऊन करून दाखवते. तर बघा, आता मी याच्यात शहाजिरं टाकलं. इन केस तुमच्याकडे शहाजिरं कमी पडतं आहे तर 50% शहाजिरं, 50% साधं जिरं घ्या. आता मी 4 मिरच्या घेतल्या वाळलेल्या लाल तिखट. तर तुम्हाला नसेल टाकायचं तर नका टाकू, पण याने खूप छान चव येते. प्लस तुमच्याकडे आता मसाला संपला असेल, गोडा मसाला, तर तुम्ही हे यूज करू शकता. आणि सॅलेड वगैरे बनवाल तर इन्स्टंट त्याच्यावर ही पावडर टाकली इतकं टेस्टी लागतं आणि छान लागतं. थोडीशी मीठ भुरकून खूप छान लागतं. तर आता बघा, मी आता याच्यात व्यवस्थित मिरच्या शेकून घेते. सगळं काही मी सिमवर शेकते. अगदी छोटा व्हिडिओ बनवलेला आहे कमी वेळात. हां, मी 10 लवंगी आणि 10 मिरे तसेच 4 तुकडे किंवा 3 तुकडे मी कलमीचे घेतलेले आहे. तर ते याच्यासाठी की तुमचं स्टोरेजसाठी राहतं ना, तर तुमच्या याला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. वर्षभरात पाऊस असो, त्या वातावरणाचा काही इफेक्ट होत नाही. तुमची वस्तू जास्त वेळ टिकते आणि व्यवस्थित टिकते त्याच्यामुळे. आणि हलकंसंच शेकायचं आहे, खूप असं शेकायचं नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित शेकल्या गेलेलं आहे, बघून घ्या. आणि तयार झालेलं आहे. आता मी याला गार होऊ देते. गार झालेलं आहे ऑलरेडी, ओतून घेते आधी, गार होऊ देते आणि त्याच्यानंतर मग मी मिक्सरमधनं काढून घेते. जास्त वेळ लागत नाही, अगदी खूप कमी वेळात हे होतं, पण वर्षभराला टिकतं. आणि बघा, मी मिक्सरमध्ये आता याला व्यवस्थित बारीक करून घेते. तुमचं 1 केजीचं प्रमाणसुद्धा मिक्सरमध्ये छान होईल. बघा, मसाल्याचा कलर आलेला आहे, काही जास्त टाकलेलं नाही, पण एकदम सुगंध पण छान आहे. तर बघा, तुम्ही पण बनवा आणि मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देत चला, म्हणजे मी तशा नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला देत चालेल. तुम्ही सांगा मला की कुठल्या रेसिपीज हव्या आहे. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. Thank you so much. Bye.